मोठ्या साईजचे काळे मणी बारीक साईजचे घेतलेले आहेत. 2 मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू लागणार आहे, छोट्या साईजचे गोल्डन मणी आणि 2 सुया लागणार आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता इथे 2 पदर घ्यायचे आहे ते आणि स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला ओवून घ्यायचा आहे. आणि यानंतर दोन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहे ते. आणि मागच्या साईडला आपण छोट्या साईजचे काळे मणी ओवून घेणार आहोत. दोन्ही साईडला सारखेच ओवून घ्यायचे आहे ते. आता आपल्याला इथे गोल्डन मणी टाकायचा आहे छोट्या साईजचा. त्यानंतर काळा मणी घेतलेला आहे मी, हा मीडियम साईजचा. परत एक गोल्डन मणी, काळा मणी, असे आपण 4 गोल्डन मणी टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ब्लॅक मणी टाकलेला आहे. तर ह्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम मणी ओवून घ्यायचे आहे तसेच अशा पद्धतीने. आता आपल्याला दोन्ही पदर एकत्र पकडायचे आहेत, म्हणजे दोन्ही सुया एकत्र करून आपल्याला क्रिस्टल मणी टाकायचा आहे. त्यानंतर छोट्या साईजचा मणी, मोठा गोल्डन मणी, परत आपल्याला टाकायचे छोट्या साईजचा मणी, मध्ये क्रिस्टल मणी आणि लास्टला हा छोट्या साईजचा मणी. अशा प्रकारे आपल्याला ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही सुया पकडून आपल्याला जे क्रिस्टल मणी आहे ते 9 टाकायचे आहे ते अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला हे जे मणी ओवले होते छोट्या साईजचं गोल्डन, मोठा गोल्डन, छोटा गोल्डन बाजूला, मध्ये क्रिस्टल आणि बाजूला छोट्या साईजचा गोल्डन मणी. आणि यानंतर आपल्याला परत इथे 9 मणी क्रिस्टल मणी वाहून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपल्याला वाटी वाहून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे दोन्ही पदर एकत्र पकडून सुरुवातीला गोल्डन मणी, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी आणि साईडनी परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे. मध्ये हा मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे. इथे रेड मणी टाकला तरीसुद्धा चालतो, रेड मण्याने खूप छान त्याला लुक येतो. आणि त्यानंतर गोल्डन मणी आणि एक वाटी टाकायची आहे दुसरी. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिथे एक वाटी तुम्हाला टाकायची असेल तर एक वाटी टाकू शकता, नाहीतर 2 वाट्या छान दिसतात. आणि हा साईडला गोल्डन मणी. आता आपण जे आता इथे ह्या साईडला जसं बनवलं आहे तसंच मी ही साईड बनवून घेते. आता हे 9 मणी इथे टाकून घ्यायचे आहे ती सुरुवातीला.
डेली यूजसाठी खूप सुंदर डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर आपण जसं अलंकारांना महत्त्व देतो तसं शरीराला पण महत्त्व देत चला. हल्ली हातपाय किंवा गुडघेदुखी, कंबरदुखी खूप वाढते. तर रोज सकाळी उठल्याबरोबर योगासने करत चला, स्वतःसाठी वेळ देत चला. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.